मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे पंच्याण्णव. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय बाग बनवा आरोग्यदायक औषधी रोपांनी युक्त अशी बाग बनवायची कशी बघूया आपण. औषधी वनस्पती सुंदरतेसोबतच छोटे मोठे रोग दूर करण्यासही उपयुक्त असतात. छान. या रोपाची रोगप्रति प्रतिकारक क्षमता वाढविण्यास मदत मिळते. तसेच सर्दी, खोकला, जळजळ, अपचन, भाजल्यास आराम देण्यासाठी उपयुक्त असतात. या रोपांना तशी जास्त देखभालीची गरज नसते. छान. पण ही त्यांच्या औषधी गुणामुळे खूप फायदेशीर ठरतात. Very good. Aloe vera. औषधी गुणांनी भरपूर ॲलोवेरा रोप खूपच सहजतेने कुंडीत वा वाफ्यात लावता येऊ शकते. सांधेदुखी, बद्धकोष्ठता, वजन कमी करण्यापासून त्वचेसंबंधित समस्या दूर करण्यात याचा उपयोग केला जातो. याला खूपच कमी देखभाल लागते. Very good. कढीपत्ता. आपल्या किचनमध्ये रोज आमटी, कढी वा भाज्यांमध्ये याचा वापर फक्त स्वाद वाढविण्यासाठीच नव्हे तर शरीराला विषाक्त पदार्थापासून विषाक्त पदार्थामुळे होणाऱ्या हानीपासून वाचविण्यासाठी होतो. Very good. सोबतच हे कोलेस्ट्रॉल, मधुमेह नियंत्रित आणण्यास व संक्रमण रोखण्यासही उपयुक्त असते उपयुक्त असते. Very good. बघा मित्रांनो, छोट्याशा वस्तू आहेत पण त्या किती कामाच्या आहेत. विड्याचे पान. विड्याचे पान जुन्या काळापासून आयुर्वेद उपचारासाठी वापरले जात आहे. त्वचेच्या जखमा लवकर बऱ्या करण्यात व पचन संस पचन व्यवस्थित राखण्यास अनेक समस्यांमध्ये पानाचा वापर केला जातो. याची रोपे अशा जागी लावावी जिथे हलकेसे ऊन येत असेल. गुड. पुढे बघूया मित्रांनो, अशी लावा वाढवा औषधी रोपे कशी बघूया. औषधी रोपे नर्सरीतून कलम वा तयार रोपांच्या रूपात आणून बागेत वा कुंड्यांमध्ये लावता येऊ शकतात. तशी ही बी पेरूनही तयार करता येऊ शकतात. जर रोपे बियापासून तयार करीत असाल तर बिया पाण्यात एक दोन दिवस भिजवा, नंतर त्यांना मोड येऊ द्या. दहा दिवसापर्यंत बियांना मोड येतात. रोप व्यवस्थित तयार झाल्यानंतर ते एखाद्या कुंडीत वा वाफ्यात लावू शकता.
कंपोस्ट व शेणखत या रोपाच्या वाढीसाठी उत्तम असते. गट पंचेचाळीस पंचेचाळीसव्या दिवसापर्यंत औषधी रोप वापरण्यासाठी तयार होतील. Very good. पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिन्यात. मातीऐवजी नारळाच्या शेंड्या कुटून बनवलेल्या चुऱ्यामध्ये औषधी रोपे उगवणे खूप सोपे असते. छान. पुदिन्याशिवाय इतर सर्व औषधी रो औषधी रोपांना सामान्य रूपात पाणी देण्याची गरज असते. अलोवेरा कमी पाण्यातही चांगले उप उगवू शकते. जास्त पाण्यात ती खराब होते. Very good. गुळवेल. गुळवेल हे एक वेलाचे हिरव्या रंगाचे रोप आहे. यात हिरव्या रंगाची बदामाच्या आकाराची पाने असतात. कडुलिंबावर चढलेली गुळवेल आयुर्वेदात सर्वात जास्त फायदेशीर मानली जाते. ॲनिमिया, कावीळ, तापासह अनेक आजारात औषधी रूपात याचा पानांचा वापर केला जाऊ शकतो. बघा मित्रांनो, आणखीन एक छोटीशी टीप आहे, मी तुम्हाला सांगतो. आयुष्यात यशस्वी होणार हे तुम्हाला कसे समजणार? आयुष्यात यशस्वी होणार हे तुम्हाला कसे समजणार बघूया. तुम्ही आयुष्यात किती यशस्वी होणार याचा अंदाज अगदी अचूकपणे सांगता येऊ शकतो. बापरे, बघूया. समजण्यासाठी अगदी सोपे सूत्र असले तरी प्रत्यक्षात आणायला अतिशय अवघड आहे. बघूया. आपण अशा लोकांच्या सहवासात असतो तसे आपण बनत जातो. बापरे. तुमच्या अवतीभोवतीचे विश्लेषण करा. तुम्हाला आवडणारी आणि न आवडणारी यांची वैशिष्ट्ये लिहून काढा. अगदी बरोबर. आता तुम्ही ह्याच दिशेने चाललेले असता. बघूया काय ते. <laughs> तुम्हाला यशस्वी व्हायचे आहे, यशस्वी व्यक्तीच्या सहवासात राहा. तुम्हाला आनंदी राहायचे आहे, आनंदी लोकांच्या सहवासात राहा. तुम्हाला निरोगी राहायचे आहे, निरोगी लोकांच्या सहवासात राहा. अरे बापरे. आत्मविश्वासाने वावरायचे आहे, आत्मविश्वासाने वावरणाऱ्या व्यक्तीच्या सहवासात राहा. Very good. तुम्हाला गरुडाप्रमाणे भरारी घ्या घ्यावयाची आहे, मग गरुडाच्या सहवासात राहा. गरुड कधी कबुतरासोबत भराऱ्या घेत नाही. Very good. हे सांगण्याचे तात्पर्य मित्रांनो लक्षात घ्या की याचे अर्थ थोडासा कठीण आहे, पण तो विचार केला तर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल.
हे जे चार पाच पॉईंट आहेत, तीन आणि दोन पाच पॉईंट आहेत, त्या पाच पॉईंटचा अर्थ शब्दशः घेऊ नका, ह्याचे अर्थ वेगळे आहेत, त्याचा विचार करा आणि त्याप्रमाणे वागा, तर तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार हे तुम्हाला समजणार. Very good. अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.